वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यात रब्बी हंगाम मोठ्या जोरात चालू आहे. गहू पिकाला युरिया आवश्यक आहे, परंतु कृषी केंद्रामध्ये युरिया खत उपलब्ध नाही आणि काही कृषी केंद्रांमध्ये युरिया खत उपलब्ध असून देखील कृषी केंद्र इथले दुकानदार युरिया खत देण्यास टाळाटाळ करतायत. त्यामुळे परिसरातील शेतकरी अडचणीत सापडलेत. कामरगावमध्ये सात ते आठ कृषी सेवा केंद्र असून एकाही दुकानांमध्ये युरिया खत उपलब्ध नाही असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना गहू या पिकाला लागणारा युरिया खत हा मिळत नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते. त्यामुळे कृषी विभाग अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेऊन युरिया खत उपलब्ध करून द्यावं अशी मागणी शेतकरी करतायत. सर्व कृषी केंद्राचा स्टॉक तपासला जाईल. ई पास मशीनवरील स्टॉक आणि गोडाऊनमधील स्टॉक यांच्यामध्ये काही तफावत आल्यास त्या कृषी केंद्रावर तात्काळ कारवाई केली जाईल. युरिया असूनही न देणाऱ्या कृषी केंद्राचे परवाने रद्द केले जातील असं तालुका कृषी अधिकारी कारंजा यांनी सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.